लाडकी बहीण योजना नवीन फॉर्म भरण्यास सुरुवात, सर्व बहिणी परत फॉर्म भरण्याचे सरकारने दिले आदेश. नमस्कार बहिणींनो, बहिणींनी परत फॉर्म भरण्याचे आदेश सरकारने दिले आहेत. महाराष्ट्रात सर्व पात्र महिलांना डिसेंबर पर्यंत आहेत, परंतु आता नवीन वर्षाचे पैसे मिळायचे असतील तर तुम्हाला नवीन फॉर्म भरण्याची आवश्यकता आहे. आता तुम्हाला सरकारने काही अशी अट घातली आहे. तुमच्याकडे चार चाकी गाडी असेल तर कुटुंबाचे उत्पन्न अडीच लाखापेक्षा खाली असावे. शेती हा पाच एकरच्या वर नसावी. शेती जास्त असेल तर तुम्हाला याचा लाभ घेता येणार नाही. अर्जदार ही कुठल्याही केंद्र सरकार अथवा सरकारच्या इतर योजनेचा लाभार्थी नसावा. एका कुटुंबात दोनपेक्षा अधिक महिलांना अर्ज के केलेला नसावा. तुमच्या रेशन कार्डावर तुमचे एकत्र कुटुंब नसेल किंवा तुमचे कुटुंब मोठे असेल, त्यामध्ये समाज समजा सात महिला असतील तर त्याची सर्वात रेशन कार्डावर नावे असतील तर त्या सर्व महिलांना लाडक्या बहिणीचा लाभ मिळणार नाही. त्यातील दोनच महिलांना पात्र ठरतील व त्या दोघींनाच याचा लाभ मिळेल. हा या अटी घातल्या गेल्या असून लवकरच अपात्र यादी समोर येईल. आता तुम्हाला नवीन फॉर्म भरायचे आहेत. नवीन फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला एकवीसशे रुपये चा हप्ता मिळणारच आहे. आता नवीन फॉर्म कधी भरायचे हे तुम्हाला सांगते, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आपण पुढील फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही पुढील कागदपत्रे तुम्हाला द्यावीच लागतील. आधी तुम्ही कसे कसे फॉर्म भरले तसेच फॉर्म भरून तुम्ही आता पण भरा. तुम्ही तुमची माहिती व्यवस्थित दिली तर तुम्हाला हे लाडक्या बहिणीचे पैसे मिळणारच हे नक्की. तुम्ही माहिती खरी भरा आणि व्यवस्थित द्यायची आहे. खालील कागदपत्रे तुम तुमच्याजवळ असणे गरजेचेच आहे. ती कोणती कागदपत्रे आहे तुम्हाला सांगणारच आहे. महाराष्ट्र शासन निर्णयानुसार अर्ज करणारी महिला महाराष्ट्राची रहिवासी असावी. त्यासाठी रहिवासी प्रमाणपत्र व जन्मदाखला प्रमाणपत्र द्यावे लागणार आहे. शासनाने या नियमामध्ये सुधारणा केली आहे. सुधारित निर्णयानुसार अर्ज करणाऱ्या महिलांकडे रहिवासी प्रमाणपत्र नसेल तर त्या त्याऐवजी रहिवासी प्रमाणपत्र नसेल त्याऐवजी अर्जाचे पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड किंवा मतदार ओळखपत्र किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा जन्मदाखला यापैकी एक प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. दुसऱ्या राज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्राचा रहिवासी असल्याचे पुरुषासोबत विवाह केला असल्यास तिच्या पतीचा जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा रहिवासी प्रमाणपत्र देणे आवश्यक आहे. पुढील चार कागदपत्रे असणे आवश्यक आहे. Aadhaar card, bank passbook xerox, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी प्रमाणपत्र. उत्पन्नाची अट. योजनेसाठी अर्ज करणाऱ्या महिलांच्या कुटुंबाचे उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसावे अशी अट सरकारने घातलेली आहे. त्यासाठी उत्पन्नाचा दाखला जोडणे आवश्यक आहे. पण सक्षम अधिकाऱ्याने दिलेल्या कुटुंबात प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला नसेल तर पिवळे किंवा रे केशरी रेशन कार्ड असणे आवश्यक आहे. पिवळे रेशन कार्ड आणि केशरी रेशन कार्ड धारकांना महिलांना उत्पन्नाच्या दाखल्याचे प्रमाणपत्रातून सूट देण्यात आले असल्याचे सांगितले आहे. त्यामुळे तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असणे गरजेचे आहे. तर उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्राची गरज नाही, पण यातील एकही कागदपत्रे कमी असेल तर तुमचा अर्ज बाद होईल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी महिला या योजनेसाठी अर्ज करणार आहे तिचे बँकेत खाते असणे गरजेचे आहे, नाही तर तुम्ही अपात्र ठराल व तुम्हाला लाडक्या बहिणीचे योजनेचा फायदा होणार नाही. हा व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.